आपण दिवसभर आपल्याला कम्फर्टेबल वाटेल अशा कपड्यांमध्ये राहत असतो. त्यातल्या त्यात अनेक महिला गाऊन वापरायला प्रेफर करतात, कारण गाऊनमध्ये त्यांना खूप कम्फर्टेबल वाटत असतं. पूर्वीच्या काळी काय व्हायचं की जे गाऊन असायचे ते एकच टाईपचे असायचे, पण सध्या गाऊनमध्ये सुद्धा खूप व्हरायटी, खूप आपल्याला त्याच्यामध्ये युनिकनेस पाहायला मिळते. कलरमध्ये असेल, पॅटर्नमध्ये असेल, त्याचप्रमाणे त्याचा जो त्याचं जे कापड आहे त्यामध्ये असेल, डिझाईनमध्ये असेल, तुम्हाला युनिक असे गाऊन पाहायला मिळतात. हॅलो गाईज, मी प्रियांका, Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये गाऊनविषयी माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. काही जणींना फक्त सिंपल कॉटनचे गाऊन घालायला आवडतात, पण काही जणांना जे नवीन नवीन ट्रेंडिंगमध्ये गाऊन येत आहेत, वेगवेगळ्या फॅशन असतील, डिझाईन असतील, पॅटर्न असतील, ते यूज करायला आवडतात. तर आपण त्या डिझाईन पाहणार आहोत. तर सध्या अल्फाईन गाऊन हे जे फ्रॉक टाईप गाऊन आहेत हे सध्या खूप लेटेस्टमध्ये चालू आहेत. या गाऊनला Fancy स्लीव्ज असतात आणि बॅक साईडला ॲडजस्टमेंट अशी नॉड असते, त्यामुळे हे गाऊन खूप कम्फर्टेबल वाटतात. जर तुम्ही नाईटला गाऊन यूज करत असाल आणि त्यात तुम्हाला Fancy गाऊन हवे असतील तर तुम्ही इमेजेसमध्ये दाखवल्याप्रमाणे गाऊन नक्की ट्राय करू शकता. सध्या गाऊनचा बेल स्लीव्ज गाऊन जो आहे हा पॅटर्नसुद्धा सध्या खूप फॅशनमध्ये आहे. या गाऊनच्या नेकला डिझाईन केलेले आहे, त्यामुळे या गाऊनमध्ये सुद्धा तुम्हाला अनेक व्हरायटी पाहायला मिळतात. या गाऊनच्या स्लीव्जला नेट असल्यामुळे या गाऊनमुळे आपला लुक खूप क्लासी बनतो. जर तुम्हाला ट्रेंडी आणि फॅशनमध्ये चालून असलेले गाऊन यूज करायचे असतील तर तुम्ही या गाऊनमध्ये नक्कीच इन्व्हेस्टमेंट करू शकता. गाऊनच्या स्लीव्जमध्ये सुद्धा आपल्याला अनेक वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात की जे आपल्याला अगदी मॉडर्न लुक देत असतात. पूर्वी कसं असायचं की एकच गाऊनची फॅशन असायची, एकच गाऊनचा पॅटर्न असायचा, पण सध्या गाऊनचे खूप पॅटर्न, खूप युनिकनेस निघालेले आहे. कलर असेल, डिझाईन असेल, तर तुम्ही नक्की जे सध्या लेटेस्टमध्ये चाललेले गाऊन आहे ट्रेंडिंगप्रमाणे तुम्ही ट्राय करू शकता. जर तुम्हाला असे गाऊन हवे असतील तर तुम्ही मार्केटमध्ये जाऊन हे इमेजेस दाखवू शकता आणि त्याप्रमाणे गाऊन घेऊ शकता. जर नाही तुम्हाला भेटले तर तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता. मीशो असेल, ॲमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, या वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही हे गाऊन परचेस करू शकता. होपसो तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सर्व तुमच्या फिमेल फ्रेंडसोबत शेअर करा. Thank you.